Good morning friends, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेझी श्रीषामध्ये. तर आज श्रीषा उठणार आहे. तर आज माझं गुरुवार आहे, गुरुवारचा उपवास आहे. तुम्ही म्हणसाल मार्गशीर्ष महिना तर संपून गेलं, मग आता तुमचं कसलं गुरुवार? तर मार्गशीर्षच्या महिन्यात माझं 3च गुरुवार झाले, ते चौथा गुरुवार बाकी आहे आणि उद्यापन पण बाकी आहे. तर आणि या महिन्यात जानेवारी महिन्यातसुद्धा करू शकले असते मी, पण थोडं प्रॉब्लेम चालू होतं. पहिलं सासूंना अटॅक आलं, त्याच्यात 15 एक दिवस गेलं, ते झालं, ते जेमतेम दवाखाना संपला आणि तेवढ्यात मग माझ्या नंदोई भाऊ एक्सपायर झाले. त्याच्यामुळं खूप माझं लांबलं गेलं मार्गशीर्षचा गुरुवार आणि उद्यापन अजून केलेला नाही आहे मी. तर आज मी उद्यापन करणार आहे, तर आज उद्यापनचाच व्हिडिओ काढणार आहे मी. तर चला पुढं काय होतंय ते बघूया. श्रीषा उठलेली आहे, आता तिला घेते मी आणि पुढं काय होतंय काय नाही, मी काय काय करते दिवसभर आणि उद्यापन कसं करणार आहे, पूजा कसं करणार आहे ते बघूया. आणि आज हळद कुंकूही करणार आहे मी. तर चला आजचा व्हिडिओ बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, आज काय होणार आहे काय नाही होणार आहे. चल तोपर्यंत मी दुसरं कामावरती आणि श्रीषा उठली आहे तर तिला घेते मी, रडायला लागली ती. चला ते पुढं व्हिडिओ बघत राहा. तर फ्रेंड्स, आता मी सगळ्यात पहिलं आता देवपूजा करून घेते. देवपूजा पटकन आवरते. हे बघा, मी श्रीषाला आता झोपवले, अनन्याला अभ्यास करायला सांगितलं आणि श्रीषाला परत झोपवलं. आता मी देवपूजा पटकन करून घेते आणि बाकीचं घरातले काम, सॉरी <laughs> घरातलं काम पटापटा आवरते. तर चला सगळ्यात पहिलं हे गंगाळा आहे, त्याच्यामध्ये देव धुण्यासाठी पाणी घेऊया. तर मी पाणी घेते. मी देव धुण्यासाठी कायम ॲक्वाचं पाणी घेते, फिल्टर पाणी घेते. मी यूज करत नाही कूलरमधलं पाणी. एक मिनिट, गंगाळ्यामधलं पाणी मला पुरत नाही देव धुण्यासाठी, म्हणून मी एक तांबे एक्स्ट्रा भरून घेते. तर माझं पाणी भरून झालेलं आहे. मी आता हे देवारपाशी पटकन ठेवून येते आणि मग कॅमेरा घेते. कॅमेरा धरण्यासाठी कोणच नाही आहे, तर मी ठेवून येते पटकन. तर मी देव धुण्यासाठी पाणी ठेवून आले. चला ते आता पटकन देवपूजा करते आणि मग तुम्हाला पुढं काय करणार आहे मी ते दाखवते.
हॅलो फ्रेंड्स, तर माझं देवपूजा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, माझं देवपूजा झाले. आता हे जे पाणी उरलं आहे ते मी झाडांना टाकणार आहे. तर चला, मी झाडांना पाणी टाकते. तर फ्रेंड्स, आता माझं देवपूजा झालेलं आहे. हे बघा, इथं श्रीषा कशी मस्ती करते. देवपूजा झाला, आता किचनचं काम आवरते. किचनमध्ये सगळं घर स्वच्छ केलं मी, फक्त पुसायचं बाकी आहे. पुसून मी दुपारून घेणार आहे. दुपारनंतर घर वगैरे पुसते मी. आता पहिलं किचनचे काम आवरते. किचनचे काम आवरते. किचनवरती बघा किती राडा आहे. किचनचा राडा आवरून घेते पटकन आणि मुलींना नाश्त्यासाठी काहीतरी बनवते. मुलींना नाश्त्यासाठी काहीतरी बनवते आणि मग तुम्हाला परत भेटते. तर फ्रेंड्स बघा, मी अनुला भात परतून दिलेला आहे. रात्रीचा शिळा भात होता, तो परतून दिला. आता त्या दोघी जणी बसून खातील, तोपर्यंत मी जाते आणि किचनमध्ये काम करते थोडंसं. हे बघा, इथं भात परतलेलं. एकदम तिखट वगैरे काहीच टाकत नाही, नुसतं हळद, मीठ आणि कांदा, बस एवढं टाकायचं. फोडणी देऊन त्यांना परतून घ्यायचं बस. मग त्यांना आवडतं तसं तिखट टाकलं की लहान पोरं खात नाही. चला ते मी आता भांडी वगैरे आवरते. थोडीफार भांडी पडलेत, किचनवर राडा पडले, ते फास्टमध्ये आवरते आणि मग परत भेटते तुम्हाला. तर हे बघा फ्रेंड, माझं किचनही साफ करून झालेलं आहे. भांडी पण घासून झालं आहे. हे दोन तीन भांडी आत्ता निघालेत, ते परत मी साफ करते. किचन एकदम स्वच्छ केलं आहे. हे स्टाईलसुद्धा स्वच्छ केलं आहे मी, एकदम घासून वगैरे स्वच्छ केलेलं आहे. तर आता माझं किचनही पूर्ण स्वच्छ झालेलं आहे. घरातले कामही आवरलेले आहे. आता मी बटाटा शिजायला घालते आणि आपण भेटूया आता संध्याकाळी 4 वाजता भेटूया पूजाच्या उद्यापन करताना आणि पूजाची तयारी करताना. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. मी कशी पूजा करणार आहे, कसं उद्यापन करणार आहे, कसं हळद कुंकू होणार आहे, सगळं दाखवणार आहे मी तुम्हाला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. आणि शेवटी हळद कुंकू केल्यानंतर मी उद्यापन कसं करणार तेही बघायला विसरू नका. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा आणि शेअर करा.
तर फ्रेंड्स, हे बघा, माझी तयारी झालेली आहे. सगळं व्यवस्थित तयारी झालेलं आहे. आता फक्त बायांना हळदी कुंकूसाठी बोलवायचं. तयारी करताना व्हिडिओ नाही काढता आलं. थोडं लक्ष्मी त्रास देत होती, श्रीषा त्रास देत होती, त्याच्यामुळं पटापट आवरून घेतलं. आत्ता व्हिडिओ काढते, थोडं टाईम भेटलं म्हणून आत्ता व्हिडिओ काढते. हे सगळं बघा, पुस्तक, केळी, नागलीचं पान, हळद कुंकूसाठी सगळं तयारी झालेलं आहे. आता बाया येतील तेव्हा बघूया. तर फ्रेंड्स, माझी तयारी पूर्ण झालेली आहे. शिबू, तर दरवाजा लाव. तयारी पूर्ण झालेली आहे ही बघा. तर तयारी पूर्ण झाला आहे. आता फक्त बायांचं वाट बघतोय आम्ही. बाया कधी येणार? बाया आल्यावर हळद कुंकू करणार आणि त्यांचं पाया पडून उद्यापन पूर्ण होऊन जाईल मग माझं. असं व्यवस्थित दिसलं पाहिजे.
माझं कसं राहिलं, मी म्हणलं या गुरुवारी करा.
लांब धर.
आठवण
लांब जा अजून.
खाऊन घेतलं, आठवणच नाही मला गुरुवारी आज.
मी आज डायरेक्ट आहे ना, काय म्हणतात, ज्यूस, ज्यूसच्या वरती काहीच केलेलं नाही, खाल्लेलं नाही, पिलेलं नाही.
पुढच्या गुरुवारी करणार आहे.
ज्यूस नुसतं ज्यूस घेतलेला.
आणि दूध.
नुसतं तेच घेतलं मी सुद्धा.
झालं का तिकडं?
आता गावाला जायचं, माझं राहूनच जाईल त्याच्यामुळे म्हटले.
झालं का तिकडं? झालं तू तिकडं. मम्मी, शिबू दाबायला सांगतीये.
करायचं होतं मागच्या गुरुवारी. माझा पण दवाखाना घेऊन गावाकडे गेले.
जा ना ग.
आईचं असं झालं लगेच मग.
टाकून एक कानाखाली.
लगेच आमच्या माझ्या नंबर भाऊ आला. त्याच्यातच आमचा गेला.
तुला टाकू का? तुला टाकू? तुलाच टाकेन.
आजच्या दिवस, आजच्या दिवस.
मग दाबू का?
तर फ्रेंड्स, माझं उद्यापन झालेलं आहे आणि हळद कुंकूही झालेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा आणि तुमचं सपोर्ट असंच राहू द्या कायम. Please support me.